करण्याच्या गरजेवरही भर दिला गेला. देशातल्या हवाई वाहतुकीमध्ये अलीकडेच निर्माण झालेल्या समस्यांसंदर्भात IndiGo या कंपनीचे CEO Peters Elbers यांना D G C A अर्थात नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयानं आपल्या कार्यालयामध्ये उपस्थित राहण्यासाठी सांगितले. या कंपनीच्या हवाई वाहतुकीचा डेटा आणि संपूर्ण अहवालासह अल्बर्ट यांनी यांनी डी जी सी एच्या कार्यालयात हजर राहावं असे निर्देश त्यांना देण्यात आलेत. दरम्यान इंडिगोनं आपलं सुधारित वेळापत्रक काल डी जी सी एला सादर केलं. IndiGo विमान कंपनीनं आपल्या वेळापत्रकाचं पालन कार्यक्षम प्रवाशांना होणारा त्रास कमी करण्याचा उद्देश यामागे आहे. उपमुख्य उड्डाण संचालन निरीक्षक कॅप्टन विक्रम शर्मा यांच्या नेतृत्वाखालील आठ सदस्यांचं पथक विमानांची संख्या, कर्मचाऱ्यांची उपलब्धता, कामाचे तास, अनियोजित सुट्ट्या, कॉकपीट आणि केबिन कर्मचाऱ्यांसाठी राखीव कर्मचारी यासह प्रमुख परिचालन क्षेत्रांवर लक्ष ठेवणार आहे. कंपनीच्या कार्यालयात आळीपाळीनं दोन सदस्य उपस्थित राहतील, तर महासंचालनालयाचे अधिकारी ऐश्वीर सिंह आणि मणिभूषण दररोज रद्द विमानसंख्या, परतावा प्रक्रिया, प्रत्यक्ष कार्यचालन, प्रवासी नुकसान भरपाई आणि सामानाचं वितरण यावर लक्ष देणार आहेत. लोकप्रसारक प्रसारभारती अंतर्गत.